हरभऱ्यावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी तसेच उगवण योग्य पद्धतीने व एकसारखी होण्यासाठी हरभऱ्याची पेरणी प्रायमिंग व बीज प्रक्रिया करूनच करावी, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी केले आहे. प्रायमिंग करण्यासाठी पन्नास लिटर कोमट पाण्यात पन्नास ग्रॅम बावीस टीन टाकून द्रावण तयार करावे व त्यात वीस किलो हरभरा बियाणे दोन तास भिजवत ठेवावे. त्यानंतर हे बियाणे बावीस ते चोवीस तास मोकळ्या हवेत सुकवावे. दुसऱ्या दिवशी जैविक जीवाणू संघ व ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करून पेरणी करावी. यामुळे मर व मूळकूज या रोगास प्रतिबंध होतो व हरभरा रोपांची चांगली वाढ होते. त्याचप्रमाणे अधिक उत्पादनासाठी पेरणीनंतर तीस ते पस्तीस दिवसानंतर हरभऱ्याचे शेंडे खुडावे, त्यामुळे फळफांद्यांची संख्या वाढते. यावर्षीच्या रब्बी हंगामामध्ये शेतकरी बांधवांनी कमी खर्चाच्या या बाबीचा अवलंब करून हरभऱ्याचे उत्पादन वाढवावे, अशी ही सूचना जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांनी केली आहे. अधिक माहितीसाठी गावातील कृषी सहाय्यक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
हरभरा हे प्रमुख रबीचं पीक आहे. जवळजवळ दीड लाख हेक्टर क्षेत्र रबीच्या हरभरा पिकाखाली आपलं प्रस्तावित आहे आणि त्या अनुषंगानं कृषी विभागामार्फत प्रमाणित बियाणे वितरण चा कार्यक्रम सुरू आहे. यामध्ये पंचवीस रुपये किलोप्रमाणे आपण शेतकऱ्यांना सबसिडी देतो. जवळजवळ शहाऐंशी रुपये किलो भाव आहे. पंचवीस रुपये आपण जर सबसिडी दिली तर ते शेतकऱ्यांना एकसष्ट रुपये किलो दहा वर्षाच्या आतील ज्या व्हेरायटी आहेत आणि महाबीजच्या एन एस सीच्या किंवा कृपकोच्या ज्या सर्टिफाईड व्हेरायटी आहेत त्याचं वितरण सुरू आहे. शेतकऱ्यांना आव्हान आहे की ह्या नवीन व्हेरायटीचंसुद्धा आपल्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात लागवड व्हावी यासाठी या योजनेचासुद्धा लाभ घ्यावा. तसंच बीजोत्पादन, घरचं बियाणं ज्याला आपण म्हणतो तर त्यासाठी ग्राम बीजोत्पादन कार्यक्रमसुद्धा आम्ही राबवतो आहे. त्याच्यामध्ये जॅकी ब्याण्णव अठरा आणि ज्या दहा वर्षाच्या आतील व्हेरायटी आहेत त्यालासुद्धा पंचवीस रुपये किलो सबसिडी आहे, तर याचासुद्धा लाभ घ्यावा. यासाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालय असेल, कृषी सहाय्यक असेल यांच्याशी स संपर्क साधून हा या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. तसंच बीज प्रक्रिया केल्याशिवाय कोणीही शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असं सुद्धा आवाहन आजच्या या प्रसंगी करण्यात येत आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.